Oh my God, this is our कोणता रे हा फॉल? ए खतरनाक रे, पण उजेड कुठला आहे तुझ्या? एवढ्या लाईटचा उजेड हा? दिवसासारखं वाटतंय. गेला सुदेश? अरे मस्त ना. कुठे गेला का? Oh my God, this is our कोणता रे हा फॉल? परशुराम घाटातला savatsada. अँड this is आमची गाडी. आमच्या गावी जाणारा हा नवीन भोगदा झाला आहे. आम्ही आता त्यातून एंटर करणार आहोत. मी सुद्धा फर्स्ट टाईम जात आहे, कारण अगोदर बोगद्याचं काम चालू होतं तर आपल्याला जाऊ देत नव्हते यातून, बट आत्ता ऑलमोस्ट झाला आहे तर आपण यातून जाऊ शकतो. बोगद्याचं काम अजून पूर्ण झालेलं नाही आहे, सो तरीसुद्धा त्यातून गाड्या जाण्यासाठी परवानगी दिली आहे. तर आता आपण त्यातून जाणार आहोत. तर बघूया, घेऊयात आपला पहिला अनुभव. खूप भारी वाटतंय. ए खतरनाक रे, पण उजेड कुठला आहे तुझ्या? एवढ्या लाईटचा उजेड हा? दिवसासारखं वाटतंय.
रात्र झाले.
शकालाका बोम बोम. काय बोलतोय? कातल नाही अनिलला, ते पीओपीचा ते मारतात I think so. पीओपीचं ते पेंट सारखं करतात, स्प्रे सारखं असं. हा हा फोकस पुढे मारतोय तुझ्या चेहऱ्यावर. हा हो हो.
हा बघ दुसरा पण बायपास केला होता. किती लांब आहे रे अनिलला?
एक किलोमीटर.
एक किलोमीटर आतमध्ये आहे. बाप रे.
तो आपल्या हॉस्पिटल पर्यंत आला ना.
हो, एक किलोमीटर बरोबर. फायनली बोगदा संपलेला आहे आणि आम्ही आता ऑलमोस्ट एक किलोमीटरचा बोगदा आहे, बोगदा आहे पूर्ण. कोकणात सध्या गणपतीत काय वातावरण आहे, फुल ऑफ खतरनाक यार. आभाळ बघा किती क्लीन अँड क्लिअर, स्वच्छ, पांढरं शुभ्र दिसत आहे.